लड़कियां कपूर की तरह होती हैं, तीली लगी नहीं कि जलकर सबको रोशनी देने लगती हैं। और तुम लड़के ट्यूबलाइट की तरह होते हो, बड़ी देर से जलते हो।
मराठी मनोरंजन विश्वातील मोस्ट ग्लॅमरस अभिनेत्री saitamhankar आणि स्मार्ट अँड डॅशिंग अभिनेता sidharthchandekar यांची भन्नाट आणि बेमिसाल जोडी प्रथमच sridevi prasanna या चित्रपटातून रुपेरी पडद्यावर एकत्र झळकली आहे. गेली काही दिवस या चित्रपटाची प्रचंड चर्चा होती आणि अखेर आज हा चित्रपट प्रदर्शित झाला आहे. पण हा चित्रपट नेमका का पाहावा असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याची पाच कारणं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
ते शुक्रवारी पण सुट्टी आली ना?
पण हे कोण?
हे
अ?
माहित नाही.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चित्रपटाची निर्मिती. संगीत विश्वातील आणि बॉलिवूडमधील नामांकित अशा टिप्स प्रोडक्शनने या चित्रपटाची निर्मिती केली आहे. त्यामुळे चित्रपटाचे बजेट आणि दर्जेदार निर्मिती यामध्ये कुठेही तडजोड केलेली नाही. विशेष म्हणजे टिप्सचा हा पहिला वहिला मराठी सिनेमा असल्याने सिनेमाचा आशय, विषय, स्टारकास्ट सगळ्याचेच उत्तम पॅकेज जमून आले आहे. दुसरे कारण म्हणजे सई आणि सिद्धार्थ ही जोडी पहिल्यांदाच एकत्र आल्याने एक वेगळी केमिस्ट्री प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. सईचा गमतीशीर स्वभाव आणि सिद्धार्थचा निरागसपणा यातून झालेली प्रेमाची बरसात आपलं पुरेपूर मनोरंजन करते. क्रमांक तीन, या चित्रपटाची तगडी स्टारकास्ट. सई आणि सिद्धार्थ यांच्यासह रसिका सुनील, सिद्धार्थ बुडके, संजय मोने, वंदना सरदेसाई, सुलभा आर्या, समीर खांडेकर, आकांक्षा गाडे, रमाकांत डायमा, शुभांगी गोखले, राहुल पेठे, पल्लवी परांजपे, पूजा वानखेडे, सिद्धार्थ महाशब्दे, जियांश पराडे अशी दमदार कास्ट या कथेत आणखीनच रंगत आणते. हा चित्रपट पाहण्याचं चौथं कारण म्हणजे चित्रपटाचे कथानक. सई आणि सिद्धार्थ म्हणजे sridevi आणि प्रसन्न यांच्या प्रेमाची ही गोष्ट केवळ दोन व्यक्तींची नाही तर दोन कुटुंबाची आहे. लव्ह मॅरेज ही तिची खानदानी परंपरा असूनही सिंगल असलेली sridevi तर लव्ह, लग्न, डेटिंग यामध्ये काहीसा कन्फ्यूज असलेला किंवा काय निवडावं हेच कळत नसलेला गोंधळलेला असा प्रसन्न, अशा दोन टोकाच्या माणसांची लव्ह स्टोरी आहे. मेट्रोमोनियल साईटवर भेटलेल्या या अनोख्या जोडीचे सूत कसे जुळतात, मध्ये काय काय गमती होतात याची भन्नाट कहाणी प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करते. पाचवे आणि महत्त्वाचे कारण म्हणजे कुटुंबातील प्रत्येकाला आवडेल असा हा कंप्लीट फॅमिली सिनेमा आहे. एका प्रेमाची, लग्नाची आणि विशेष म्हणजे कुटुंबांची असलेली ही गोष्ट प्रत्येक वयोगटातील प्रेक्षकांना आपली वाटते. विषयाची सहज मांडणी, लव्ह स्टोरीसोबत विनोदाची फोडणी, कलाकारांच्या दर्जेदार भूमिका आणि फुल पैसा वसूल असा हा चित्रपट प्रेक्षकांच्या मनात घर करून जातो.
तुला एक नाही चार बायका पाहिजेत, जेवण बनवणारी, गप्पा मारता येईल अशी आणि असल्या पब्समध्ये नाचणारी हॉट अशी.
प्रत्येकाला आपली बायको हिरोईन हवी असते, पण जी आपल्याला समजून घेईल ती आपली sridevi.
तेव्हा याविषयी तुम्हाला काय वाटतं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.